म्हणजेच शिल्पा जयमणी आणि विजय वाघमारे या दोघांचं कोलॅबरेशन आहे. दोघांनी मिळून ही अकॅडमी सुरू केली होती. गरजू होतकरू विद्यार्थ्यांना, तरुणांना रोजगार मिळवून देणारी ही अकॅडमी आहे. शिवाय समाजाचा आपण नेणं लागतो या उद्देशाने त्यांनी मातोश्री वयोवृद्ध आश्रम जो आहे पुण्यामध्ये, ह्या आश्रमात ते गेली 12 वर्ष सेवा देतात. सर, काय सांगाल, 12 वर्षापासून तुम्ही ह्या वृद्धाश्रमात येत आहे?
12 वर्षापासून आम्ही हे आजी आजोबांची सेवा म्हणून या ठिकाणी येतो आहे आणि यांच्या प्रत्येक महिन्याला हेअरकट्स असतील, बियर्ड असेल, आजींचे हेअरकट्स असतील, ॲब्रोज असतील, बऱ्याच आजोबांना आम्ही हेड मसाज देतो. म्हणजे ह्या सगळ्या सर्व्हिसेस आम्ही फ्रीमध्ये देतो, कुठलाही मोबदला घेत नाही आणि ही सेवा म्हणून करतो.
बर.
म्हणजे प्रत्येक महिन्याला आपलं एक काम आहे आणि आजोबांची अशा प्रकारची सेवा करणं हे आमचा एक उद्देश आहे. या मुलांना पण मी एक सामाजिक सेवामध्ये काहीतरी योगदान असायला पाहिजे ह्या उद्देशाने मी सगळ्यांना एकत्र आणतो.
बरं, ही कल्पना कशी सुचली होती 12 वर्षापूर्वी? कसं वाटलं की आजी आजोबांनाही या सगळ्यांची गरज आहे?
गरज आहे.
हां.
ॲक्च्युली मी माझा एक मित्र आणि मी आम्ही या ठिकाणी बड्डे करायला आलो होतो आणि मग आमचा बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही सरांसोबत भेटलो त्यावेळेस त्यांना आम्ही सहज विचारलं की तुम्हाला ह्या सगळ्यांची मदत मिळते, मग तुम्हाला काही अडचण येते का?
हां.
तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला सगळ्यात जास्त अडचण येते म्हणजे आजी आजोबांच्या हेअरकटची, कारण त्यांचे नेल्स कट करणं असेल किंवा त्यांची बियर्ड असेल किंवा हेअरकट्स असेल, ह्या सेवा सगळेजण प्रोव्हाइड नाही करू शकत, ह्यासाठी स्किलवाले लोक लागतात.
हो. खरं खरं खरं.
आणि मग त्यांना नव्हतं माहीत की मी सेम इंडस्ट्रीचा आहे. मग मी 12 वर्षापूर्वी जेव्हा जॉब करत होतो त्यावेळेस मी स्वतः येत होतो इथं, म्हणजे एकटा येत होतो.
हां, एकटा, ओके.
आणि मग ह्या सगळ्यांच्या कृपेने माझं आता खूप चांगल्या प्रकारचं आहे, अकॅडमी आहे, सलॉन्स आहेत. मग ही अकॅडमीचे सगळे मुलं आहेत, मग त्याच्यामार्फत मी एका दिवशी सगळ्यांची सेवा करू शकतो ह्या उद्देशाने मी इथं आलो.
वा, Great great. So आजी आजोबांना आपण विचारूयात की हे सगळं जेव्हा केलं जातं, त्यांची दाढी असेल, कटिंग असेल, कसं वाटतं? आजोबा, काय वाटतं तुम्हाला? विजय सरांनी हे सगळं तुम्हाला छान आत्ता हेअर कापून दिलंय, कसं वाटतंय?
एक समाधान मिळतं, ते सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतात.
हां, छान वाटतं.
मस्त एकदम.
आणि एक आपलेपणा पण आहे, सगळी मुलं येतात महिन्यातून एकदा, तुमची दाढी असेल, कटिंग करून देतात.
हो.
सो काय सांगाल या संदर्भात?
काय सांगाल का, त्यांची नम्रता, माणुसकी हे विशेष आहे.
नक्की छान वाटतंय तुम्हाला. आजोबांच्या डोळ्यात अश्रू आले. आजोबा खूप भारावून गेलात तुम्ही.
मऊ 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 पसीना.
सो हे आजी आजोबांचं एक प्रेमाचं कौतुक आहे या अकॅडमीविषयी की मोफत ही अकॅडमी गेली 12 वर्ष ह्या सगळ्यांना सेवा देते. आजोबा, काय सांगाल?
मी आहे परदेशी, कैलास परदेशी.
हां.
हे 10 वर्षापासून येते, मला 11 वर्ष झालेली इथं.
हो हो हो
पण चांगली सेवा करते आजी आजोबाची, कोणाला नाराज नाही करत, काय नाही, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करतात केस हे दाढी केस एकदम खूप खूप आनंद येतो.
हो हो.
पण उलट त्यांच्या आम्हाला कधी कधी 2 महिन्यांनी 6 महिन्यांनी नाश्ता वगैरे, सकाळचा नाश्ता देते, सगळं देते, चहा, नाश्ता गिष्टा आणून देते.
आपलेपणाने सगळं करतात. वा,
खूप आनंद होतो. आणि यांची जे मुलं शिकाव ते बी खुश राहतात एकदम आमचे यांना भेटून चांगलं.
आनंद होतो. हा, नक्की नक्की नक्की. आजोबा, खरं तर आपलेपणाने ही सगळी सेवा तुम्हाला दिली जाते विजय सरांकडनं, त्यांच्या अकॅडमीच्या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं. काय सांगाल या संदर्भात?
सगळे व्यवस्थित आहे.
हा, छान वाटतंय तुम्हाला?
हो,
<laughs> काय काय करून घेणार आहात तुम्ही त्यांच्याकडनं?
सगळे व्यवस्थित आहे.
सगळं करून घेता तुम्ही. चांगलं वाटतंय, आनंदी आहात तुम्ही? हो. आजोबा, काय सांगाल, आज हेअर कटिंग करून दिला जाते ह्या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं, कसं वाटतंय?
छान वाटते. हो, छान वाटते.
छान वाटतंय. काय काय सांगाल ह्या अकॅडमी, ह्या विद्यार्थ्यांविषयी काय सांगाल? चांगलं वाटतंय तुम्हाला?
काय सांगायचं काय? हो, चांगलं वाटतं हो.
<laughs> तुम्ही बघू शकता की हे सगळे जे वयोवृद्ध मंडळी आहे इथे आपल्या नात्यांसाठी, आपल्या आपलेपणासाठी खरं तर वाट बघत असतात कोणीतरी आपुलकीने आपली सेवा करेल. आणि ही SV academy आपलेपणाने ह्या सगळ्यांची सेवा करताना दिसतात. अनेक स्टुडंट्स आहेत अकॅडमीचे, हे सगळं काम करत असतात आणि महिन्यातून एक चक्कर त्यांची या.
मी रमेश संभाजी देवकुळे, राजा श्री शिवराय प्रतिष्ठानचे मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी व्यवस्थापक म्हणून काम करीत आहे. गेले 10-12 वर्ष SVC studio आणि विजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आजी आजोबांची या ठिकाणी सेवा केली जाते. समाजामध्ये काहीतरी आपण ऋणमुक्त लागतो आणि सामाजिक बांधिलकीची जाण म्हणून विजय वाघमारे आणि त्यांच्या स्टुडिओतर्फे हे काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. मी कॉन्टॅक्ट न करता, फोन न करता तेच आठवण करतात की सर आम्ही येतो, 26 जानेवारी आली, 15 ऑगस्ट आली, दिवाळी आली, दसरा आली, म्हणजे जे काही सणवार आहेत त्या सणवाराच्या अगोदर आजी आजोबा एकदम फ्रेश चकाचक असतात.
वा.
आणि या स्टुडिओला मातोश्री वृद्धाश्रमातर्फे खूप खूप आमच्यातर्फे धन्यवाद, आशीर्वाद असं देत असतो मी.
सो आता आश्रमामध्ये किती आजी आजोबा आहेत?
80 आता म्हणजे 100 असतात आपल्याकडं, अनाथ मुलं असतात, 100 राहतातच, जाऊन येऊन 100 असतात सगळे आपल्याकडे.
हो. बर.
हां, व्यवस्थापन आमचे माननीय अध्यक्ष आमचे शशिकांतजी सुतार साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही काम दैनंदिन काम करत असतो.
सो हे सगळं त्याचं व्यवस्थापन तुम्ही बघता? हां. बरं बरं, आता नवीन वर्षामध्ये काय काय ॲक्टिव्हिटीज वगैरे त्याविषयी सांगता थोडं?
नवीन वर्षामध्ये आत्ता तर काय बाकी ॲक्टिव्हिटी डेली रुटीन तर चालूच असतं आमच्याकडे. नवीन ॲक्टिव्हिटी फारसं तसं काही नाही, म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतात आमच्याकडे. त्यानंतर शाळा कॉलेजची मुलं येतात, मनोरंजन, इंटरॅक्शन, संवाद साधतात, हिंदी मराठी गाण्याचे कार्यक्रम असतात, सगळे सणवार, उत्सव, होळीचा कार्यक्रम हे सगळे साजरे केले जातात मॅडम.
सगळं इथे होतं. वा, कसं वाटतंय?
हा, बरं, एकदम फॅन्टॅस्टिक.
चांगलं वाटतंय?
हो.
दर महिन्याला ही लोक येतात, तुमचं कटिंग असेल, दाढी असेल करून देतात आपलेपणाने.
हां हां, एकदम फ्रेश.
चांगलं वाटतंय तुम्हाला? फ्रेश वाटतंय.
सो एक आपलेपणाचं आणि कौतुकाचं थाप त्यांची त्यांच्या नजरेत आपल्याला बघायला मिळते. एसव्ही अकॅडमी पुण्यामध्ये काम करते गेली अनेक वर्ष आणि एसव्ही अकॅडमीचे विजय वाघमारे सर आपलेपणाने या सगळ्यांना एक ग्रूमिंग करताना दिसतात. त्यांची दाढी असेल, कटिंग असेल, छोट्या छोट्या गोष्टी असेल, अगदी त्यांचे नखं कापून देणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी एखाद्या नातवानी आपल्या आजी आजोबांना कराव्या तशा पद्धतीने ही अकॅडमी गेली 12 वर्ष करते. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
र नो र.